भाजप नेत्या नवनीत राणा यांनी आज विविध राजकीय मुद्द्यांवर आपली रोखठोक मते मांडली. अमरावती महापालिका निवडणूक, महायुतीचे भवितव्य यावर त्यांनी भाष्य केलं. तसेच ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर त्यांनी कडाडून टीका केली. अमरावती महानगरपालिकेत महायुतीचे भाजप शिंदे गट काय समीकरण असेल, यावर उद्यापर्यंत स्पष्टता येईल, असे राणा यांनी सांगितले. दोन हजार सतराच्या निवडणुकांचा संदर्भ देत त्यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला. तसेच आमदार रवी राणा हे दोन हजार चौदा पासून भाजपसोबतच आहेत आणि लहान भाऊ म्हणून ते भाजपसोबतच राहतील, असे त्यांनी स्पष्ट केले. देशातील लोकसंख्येच्या बदलत्या प्रमाणावर त्यांनी चिंता व्यक्त केली. आसाम, मुंबई, पश्चिम बंगाल आणि काश्मीरमध्ये मुस्लिम लोकसंख्या वाढली आहे. हिंदूंनी आता लक्ष देण्याची गरज आहे. काँग्रेस सेक्युलरवादाचे राजकारण करते, पण भाजप विकासाच्या मुद्द्यावर लढत आहे आणि जिंकत आहे, असेही नवनीत राणा म्हणाल्या.
आ, आम्ही हेच प्रयत्न करत आहे की जे महायुती आपले विधानसभामध्ये होती आणि शिंदे साहेबांना घेऊन जेही युती ठरवायची आहे त्याच्यावर विषयावर बोलणं झालं आणि सतरामध्ये कसे इलेक्शन झाले आणि त्याच्यानंतर कसे आमदार निवडून आले, तर सगळे बेसवर चर्चा झाली आणि अ, त्याच्यामध्ये बरीचशी गोष्टी हल झाल्या. उद्यापर्यंत सगळे क्लिअर होईल.
किती जागा मागितली?
रवी रवी राणा यावेळी तुमच्या विरोधात प्रचार करणार की तुमच्या सोबत असणार आहे या निवडणुकीत?
एक आकडे.
अ, रवीजी बी जे पीसोबत, भारतीय जनता पार्टीसोबत चौदापासनं आहे, तर रवीजी भारतीय जनता पार्टीसोबतच राहणार आहे. ते स्वतःच कबुली करतात की मोठे भाऊ म्हणून आम्ही लहान भाऊ म्हणून त्यांच्यासोबत नेहमीच आहे.
राष्ट्रवादी पण तुमच्यासोबत अ, अमरावतीमध्ये असणार आहे.
ते आमचे नेते ठरवतील आणि अ, मला जिथपर्यंत माहीत आहे की अ, बरीचशी ठिकाणी त्यांच्यासोबत युती नाही करत आहे आणि मला वाटते अमरावती त्याच पद्धतीने ठरणार आहे.
नवनीत जी, आज क्या चर्चा हुई, किन विषयों पे चर्चा हुई और कितनी सीटें आप लोग शिंदे शिवसेना को दे रहे हैं?
अभी तक अ, ऐसा कुछ सॉल्व नहीं हुआ है, पर कल तक उसमें बहुत सारा सोल्यूशन निकल के हल हो जाएगी वो भी सब्जेक्ट.
हाँ मैम, टाटा एक रिपोर्ट है सोशल साइंस की कि मुंबई में जो है दो हज़ार इक्यावन तक जो है हिंदुओं से ज़्यादा मुस्लिम होंगे, इसको किस तरह देखते
अमरावती
आपका बोलना एकदम बराबर है. अ, जो घुसपैठिए हैं, जो अभी रिपोर्ट आई है टाटा की, जो आप जिस तरीके से बता रहे हैं, आसाम में दो सौ परसेंट ग्रोथ उनमें पाई गई है, तीस परसेंट आप मुंबई में प्रॉपरली देखेंगे तो वहाँ पर पाई गई है. आप वेस्ट बंगाल में देखिए वहाँ पर है, कश्मीर में देखिए कितने परसेंटेज उनका बढ़ा हुआ है. तो मुझे लगता है कि सभी ने जो ये डिस्कशन कल से हो रहा है और जो टाटा की भी रिपोर्ट्स आई हैं, एक बार सभी हिंदी भा-, हिंदू भाई बहनों ने उसके ऊपर ध्यान ज़रूर देना चाहिए कि अगर कश्मीर में परसेंटेज ऊपर से लेके एकदम नीचे ड्रॉप होता है सिंगल नंबर पे, और बांग्लादेश में जिस तरीके से माइनॉरिटी होते हैं हम, और आसाम में दो सौ परसेंट वो बढ़ते हैं, तो ये सब चीज़ पे हिंदुस्तान है, ये हिंदुस्तान हिंदुस्तान का नाम रहना चाहिए.
नवनीत जी, महाराष्ट्र में चुनाव हो रहा है, क्या हिंदुत्व का मुद्दा रहेगा कि विकास का मुद्दा रहेगा?
देखिए, विधानसभा में भी हमने ना लोकसभा में कोई हिंदू और कोई दूसरे धर्म को आजू बाजू नहीं किया था. ये सेकुलरवाद जिन्होंने लाया है वो कांग्रेस पार्टी है, वो भारतीय जनता पार्टी नहीं करती है. भारतीय जनता पार्टी अपने तत्वों पे और विचारों पे लड़ती है और विकास के मुद्दे लेकर लड़ती है. तो इस बार विधानसभा में सबने देख लिया, पूरे महाराष्ट्र में विकास के मुद्दों पे हम लड़े और विकास के मुद्दों पे हम चुन के आए हैं.
अब तो उद्धव जी एक साथ आ गए हैं मनसे के साथ.
जनाब, उद्धव ठाकरे जी हैं वो. ठाकरे नाम तो मुझे लगता है बाला साहब ठाकरे जी के साथ ही चले गया, क्योंकि ठाकरे जी जो विचारों पे काम करते थे, आज उद्धव ठाकरे जी चद्दर चढ़ाने जाते हैं और चद्दर चढ़ाने वालों को पास में बिठाते हैं. सिर्फ राज ठाकरे जी से सवाल रहेगा मेरा कि भोंगे कहाँ गए, मस्जिदें कहाँ गई और हनुमान चालीसा कहाँ गया. पहले बोलते थे कि आ, मेरे प्यारे हिंदू भाई बहन, और अब उनकी भाषा में आता है कि मेरे महाराष्ट्र के प्यारे मतदार. तो इसमें से आप समझ जाइए कि उनकी दिशा कहाँ पर जा रही है. अब वो भी चद्दर चढ़ाने जाएंगे कि उद्धव ठाकरे साथ में बिठाएंगे, तो वो उनको पूछना पड़ेगा.
काल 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 राज ठाकरे त्यांच्या प्रेसमध्ये बोलले होते की माझ्याकडे एक देवेंद्र फडणवीसांचा व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये ते अल्लाहू अकबर बोलतात आणि असे अनेक व्हिडिओ त्यांच्याकडे आहेत.
समोर बघ.
आ, मला वाटते की त्यांचे बरेचसे व्हिडिओ राज ठा साहेबांचे सगळ्यांनी पाहिले, लाव रे तो व्हिडिओ. तर असे बरेचसे व्हिडिओ आमच्याकडेही आहे की लाव रे तो व्हिडिओ, आम्ही ते सुद्धा दाखवणार आहे सगळ्यांना. पण मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीसजींवर बोलायची, कारण एवढे वर्ष देवेंद्र फडणवीसजींनी राज ठाकरे साहेबांना सांभाळून ठेवलेला होता, तर ते राज ठा साहेबांनी ते विसरू नये.
मॅडम मॅडम हे सांगा मॅडम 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 एक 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 प्रश्न असा आहे, दोन दिवस
आपला एक महिला म्हणून आणि पत्रकार म्हणून हे प्रश्न विचारणं की दोन्ही भाऊ एकत्रित आले ॲज ए परिवार, आम्हाला सगळ्यांना पूर्ण महाराष्ट्राला या गोष्टीचा आनंद झालं. जे एकमेकाचे चेहरे पाहत नव्हते, आज दुकानदाऱ्या चालू करण्यासाठी ते एकमेकासोबत बसलेले आहे, तर त्याच्यामध्ये अंतर आहे. ॲज ए फॅमिली आली असती तर पूर्ण महाराष्ट्राने बाळासाहेबांचं नाव घेऊन जल्लोष केला असता, पण विचार सोडून ते फक्त दुकानदारीसाठी आणि पॉलिटिक्ससाठी आले आहे, तर तो डायजेस्ट होण्यासारखा नाही आहे.
मॅडम एक प्रश्न असा आहे, दोन दिवसापूर्वी तुम्ही असं म्हटलं होतं की हिंदूंनी अ, मुलं जे आहे ते जास्त अ, जन्माला घालावे. नाही नाही यावर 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 प्यारे खान जे अल्पसंख्याक आयोगाचे जे अध्यक्ष आहे त्यांनी सांगितलं की राणा दाम्पत्यांनाच दोन मुलं आहेत, त्यामुळे हे वैयक्तिक होते सगळं.
आता टाटाचे मला वाटते आयोगांचे जेही ज्यांनी म्हटलेलं आहे त्यांच्या नावाप्रमाणे ते विचार त्यांची मांडलेली आहे. मी काय करणार, कशी करणार हे त्यांना विचारायची गरज नाही. ते आयोगामध्ये बसलेले, त्या खुर्चीची रिस्पेक्ट त्यांनी केली पाहिजे. जे बाहेरून घुसपेटिया येऊन आमच्या देशामध्ये, मुंबईमध्ये, आसाममध्ये, वेस्ट बेंगॉलमध्ये, काश्मीरमध्ये ज्या पद्धतीने घुसपेटिया येऊन जे संख्या ते ते वाढून वाढवण्याचा प्रयत्न करत आहे, माझं कॉन्व्हर्सेशन त्यांच्याकरिता आहे. जर कोणालाही मिरची लागली तर ते पाकिस्तान जाऊ शकतात. दोन हजार नाईन्टीन फॉर्टी सिक्समध्ये जेव्हा सेपरेशन केलं, नाईन्टीन फॉर्टी सेवनमध्ये जेव्हा देश आझाद झाला तेव्हा त्यांना पाठवलं होतं. काही लोक इथे राहिले तर त्यांनी हिंदुस्थानची कदर करावं आणि हिंदुस्थानमध्ये हिंदू लोकांची जनसंख्या वाढली पाहिजे, त्याकरिता त्यांनी बोलावं.
तुम्ही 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 ठाम आहे आपल्या आपल्या वक्ता
त्यांनी हे शब्द वापरला नाही पाहिजे. आणि ॲज अ फिमेल त्यांनी जी माझी भावना आहे, डोक्यावर जे बिंदी लावतात, जे टीके लावतात, त्याचा तरी त्यांनी सन्मान करावा.
तुम्ही ठाम आहे तुमच्या.